नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहता Tech maharashtrian. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे वैयक्तिक शौचालय योजना. हो मित्रांनो, एस बी एम अंतर्गत म्हणजे swachh bharat mission अंतर्गत राबवली जाणारी वैयक्तिक शौचालय योजना. तर या योजनेचे फॉर्म मित्रांनो ऑनलाईन भरले जातात हे तुम्हाला माहिती असेल मित्रांनो. परंतु आज तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यापासून ते तुमच्या बँकेत पैसे येण्यापर्यंत सर्व डिटेलमध्ये माहिती देतोय मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. तुमच्या कामाची माहिती देतोय. फक्त चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या एस बी एमकडे. तर यासाठी मित्रांनो सर्वात आधी तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये किंवा पी सी अवेलेबल असेल तर पी सीमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर एस बी एम सर्च करा आणि एंटर करा. एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर सर्वात आधी swachh bharat mission हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर स्वच्छ भारत मिशनची म्हणजे एस बी एमची ऑफिशियल वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं वरच्या बाजूला तुम्हाला बरेचसे पर्याय दिसतील. तर यापैकी इथं सिटीजन कॉर्नरमध्ये application form for I H H L असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर वैयक्तिक शौचालय योजनेचं लॉग इन पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये इथं वरती सिटीजन रजिस्ट्रेशन असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन पेज ओपन होणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं तुमचा सुरुवातीला मोबाईल नंबर टाकून घ्या. तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली नाव विचारेल, नाव टाका. नाव टाकून झाल्यानंतर खाली जेंडर विचारलं जाईल, जेंडर सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा जो ॲड्रेस असेल तो ॲड्रेस टाका. ॲड्रेस टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला सिलेक्ट स्टेट म्हणजेच तुमचं राज्य विचारलं जाईल, तर आपलं राज्य महाराष्ट्रच राहणार आहे मित्रांनो. त्यानंतर राज्य सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला हा कॅप्चा दिसेल मित्रांनो, हा कॅप्चा जसाच्या तशा टाकून घ्या. त्यानंतर खाली तुम्हाला सबमिट असा पर्याय दिसेल मित्रांनो. तर सबमिट पर्यायावर तुम्ही जसा क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमचं रजिस्ट्रेशन इथं सक्सेस होणार आहे मित्रांनो. तर यानंतर खाली परत तुम्हाला इथं उजव्या बाजूला लॉग इन असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर विचारला जाईल, तिथं तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला गेट ओ टी पी असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवला जाणार आहे. तुम्ही लाईव्ह बघू शकता, O T P has been sent provided mobile number, म्हणजेच तुमच्या मोबाईलवरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवला जाणार आहे. तो ओ टी पी इथं फिल करा. ओ टी पी फिल करून झाल्यानंतर खाली हा कॅप्चा दिसतोय, हा कॅप्चा जसे तसे टाकून घ्या. कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली साइन इन असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. साइन इन पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमचं प्रोफाईल इथं क्रिएट केलं जाणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं डाव्या बाजूला तुम्हाला वरती थ्री डॉट दिसतील, त्यावर क्लिक करा. त्यामध्ये तुम्हाला न्यू ॲप्लिकेशन आणि व्ह्यू ॲप्लिकेशन असे दोन पर्याय दिसतील. तर लक्ष द्या मित्रांनो, जर तुम्ही फ्रेश ॲप्लिकेशन करत असाल तर न्यू ॲप्लिकेशन पर्यायावर क्लिक करा आणि जर तुम्ही आधी ॲप्लिकेशन केलेलं असेल आणि तुम्हाला त्याचं स्टेटस चेक करायचं असेल तर तुम्ही व्ह्यू ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करू शकता मित्रांनो. तर आपल्याला न्यू ॲप्लिकेशन करायचं आहे, त्यानंतर त्यासाठी मित्रांनो न्यू ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर हा ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं राज्य आपलं महाराष्ट्र ऑटोमॅटिकली सिलेक्ट राहणार आहे. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला जिल्हा विचारेल, तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडा.
त्यानंतर डाव्या बाजूला खाली तुम्हाला ब्लॉक नेम मध्ये तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडून घ्या. तालुका निवडून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला पंचायत नेम मध्ये तुमच्या गावाचं नाव इथे येईल मित्रांनो. तर तुमची जी ग्रामपंचायत असेल ती ग्रामपंचायत निवडा. ग्रामपंचायत निवडून झाल्यानंतर खाली विलेज नेम तुमच्या गावाचंच नाव राहणार आहे आणि हॅबिटेशन मध्ये सुद्धा तुमच्या गावाचंच नाव राहणार आहे मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो खाली इथं सर्वात महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो सेक्शन बी मध्ये टॉयलेट ऑनर पार्टिक्युलर मध्ये आता इथं सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला वैयक्तिक शौचालय योजनेचा लाभ मिळू शकतो की नाही हे आता इथं हा सेक्शन बी मध्ये इथं ठरवलं जाईल मित्रांनो. तर यामध्ये इथं तुम्ही डाव्या बाजूला बघू शकता name of the applicant as per the Aadhaar card, म्हणजे तुमच्या आधार कार्ड मध्ये तुमचं जे नाव असेल ते नाव इथं टाकून घ्या. नाव टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला आधार नंबर विचारेल, तिथं तुमचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर टाका. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला डिक्लेरेशन दिलेलं आहे, डिक्लेरेशन सिलेक्ट करा. डिक्लेरेशन क्लिक केल्यानंतर उजव्या बाजूला व्हेरीफाय आधार नंबर असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर तुम्ही बघू शकताय, तुमच्या समोर जर enter Aadhaar number already exist असा मेसेज जर आला मित्रांनो, तुम्ही लाईव्ह बघू शकता, स्क्रीनवर दाखवतोय. जर तुमच्या समोर enter Aadhaar number already exist असा मेसेज आला मित्रांनो तर तुम्ही या योजनेसाठी आधी अप्लाय केलेला आहे, म्हणजेच या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकत नाही मित्रांनो, कारण या योजनेसाठी तुम्ही आधी अप्लाय केलेलं असेल आणि या योजनेचा तुम्ही लाभ घेतलेला असेल मित्रांनो, किंवा तुमचं आधीच्या शौचालयाच्या यादीत नाव असू शकते मित्रांनो. तर हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो. त्यानंतर दुसरा पॉईंट मित्रांनो लक्षात घ्या, इथं समजा तुमच्या आधार कार्डमध्ये तुमचं जे नाव असेल मित्रांनो तुम्हाला तेच नाव तुमचं इथं टाकायचं आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता व्हेरीफाय आधार नंबर या पर्यायावर क्लिक करतो, तुम्ही लाईव्ह बघू शकताय, तुमच्या समोर लाईव्ह दाखवतोय. Please enter the name and Aadhaar number as per the U I D I, म्हणजेच यू I D आयच्या रेकॉर्डनुसार तुमचा आधार नंबर आणि नाव तुम्ही टाका असं विचारते मित्रांनो. म्हणजे तुमच्या नावात तुमचं आधार कार्डवर जे नाव असेल मित्रांनो त्यात एकही स्पेलिंग मिस्टेक न करता सेम तुम्हाला तुमचं नाव इथं टाकायचं आहे मित्रांनो. तर इथं सुरुवातीला तुमचं नाव टाकून घ्या. नाव टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला परत आधार नंबर विचारेल, तिथं तुमचा आधार नंबर जो असेल तो टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली डिक्लेरेशन दिलेलं आहे, डिक्लेरेशन क्लिक करा परत. त्यानंतर उजव्या बाजूला व्हेरीफाय आधार नंबर या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार, व्हेरीफाय पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार मित्रांनो, त्यानंतर लाईव्ह तुम्ही बघू शकताय व्हेरीफाईड सक्सेसफुली मेसेज आलेला आहे मित्रांनो, म्हणजेच तुमचा आधार नंबर इथं सक्सेस झालेला आहे, म्हणजेच आता तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. तर हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आधी लक्षात घ्या मित्रांनो. त्यानंतर इथं खाली तुम्हाला फादर नेम किंवा हसबंड नेम विचारेल, म्हणजेच तुमच्या वडिलांचं नाव असेल किंवा तुमच्या पतीचं नाव जे असेल ते इथं टाकून घ्या. नाव टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला जेंडर विचारलं जाईल, त्यामध्ये तुमचं जे जेंडर असेल ते जेंडर सिलेक्ट करा. त्यानंतर खाली कॅटेगरीमध्ये तुमची जी कॅटेगरी असेल ए पी एल किंवा बी पी एल ती कॅटेगरी सिलेक्ट करून घ्या. तर इथं लक्ष द्या मित्रांनो, आता यामध्ये बी पी एल कॅटेगरी जरी निवडली मित्रांनो किंवा ए पी एल जरी निवडली तरी तुम्हाला इथं उत्पन्नाची कसलीही मर्यादा नाही आहे मित्रांनो. हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट लक्षात घ्या. तुम्ही वारंवार मला विचारता उत्पन्नाची काही लिमिट आहे का, उत्पन्नाची लिमिट आहे का मित्रांनो. तुम्ही ए पी एल सोडून बी पी एल जरी सिलेक्ट केलं, आता तुमच्या समोर ए पी एल सिलेक्ट करतोय, तुम्ही लाईव्ह बघू शकताय, तर इथं उत्पन्नाची कसलीही मर्यादा नाही आहे मित्रांनो. त्यानंतर सब कॅटेगरीमध्ये तुमची जी कास्ट असेल ती कास्ट निवडा, तुम्ही लाईव्ह बघू शकताय. कास्ट निवडून झाल्यानंतर खाली आधार नंबर ऑटोमॅटिकली व्हेरीफाय राहणार आहे. त्यानंतर खाली मोबाईल नंबर विचारेल, तुमचा तिथं तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या. ईमेल I D compulsory नाही आहे, ईमेल I D टाकला तरी चालेल किंवा नाही टाकला तरी चालेल मित्रांनो. त्यानंतर खाली ॲड्रेस विचारेल, तुमचा जो ॲड्रेस असेल तो ॲड्रेस टाका. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमचं हे सेक्शन बी कंप्लीट होणार आहे मित्रांनो. त्यानंतर खाली सेक्शन सी मध्ये तुम्हाला तुमचं बँक अकाउंट डिटेल्स द्यायचे मित्रांनो. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट इथं I F S C code विचारलेला आहे. तर इथं तुमचा जो बँकेचा I F S C code असेल तो I F S C code टाकून घ्या. तर इथं लक्ष द्या मित्रांनो, I F S C code टाकून झाल्यानंतर तुम्ही जसं तुम्ही या बॉक्सच्या बाहेर क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट ऑटोमॅटिकली तुमची सर्व बँकिंग डिटेल्स इथं दाखवली जाणार आहे मित्रांनो. तुमची ब्रांच कुठली आहे, तुमच्या बँकेचा ॲड्रेस येणार आहे, त्यानंतर राज्य, जळ, डिस्ट्रिक्ट जे आहे, जिल्हा जो असेल ती सर्व डिटेल इथं येणार आहे मित्रांनो. त्याखाली तुम्हाला अकाउंट नंबर विचारेल मित्रांनो, तिथं तुमचा अकाउंट नंबर टाकून घ्या. अकाउंट नंबर टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला परत कन्फर्म अकाउंट नंबर विचारेल, तिथं तुमचा परत अकाउंट नंबर टाका. अकाउंट नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला scan first page of passbook म्हणजेच तुमच्या बँकेच्या पासबुकचे जे पहिलं पेज आहे मित्रांनो, ज्यावर तुमची बँकिंग डिटेल दिलेली असते, account number, I F S C code, M I C R I code आणि अदर बँकिंग जी डिटेल दिलेली असते मित्रांनो, ते फर्स्ट पेज तुम्हाला स्कॅन करून इथं अपलोड करायचं आहे मित्रांनो. त्यासाठी इथं चूज फाईल पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या बँकेचं पासबुक जिथं स्कॅन केलेलं असेल ते सिलेक्ट करा. त्याखाली ओपन असा पर्याय दिसेल, ते सिलेक्ट करून त्यानंतर डायरेक्ट इथं ते अपलोड केलं जाणार आहे मित्रांनो. तुम्ही लाईव्ह बघू शकता इथं तुमचं बँकेचं पासबुक स्कॅन म्हणजेच अपलोड झालेलं आहे मित्रांनो. तर याखाली तुम्हाला अप्लाय असा पर्याय दिसेल, तर अप्लाय पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन इथं सक्सेस होणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो घर बसल्या अगदी काही मिनिटात म्हणजे पाच ते सात मिनिटात तुम्ही वैयक्तिक शौचालय योजनेसाठी अर्ज करू शकता मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर डाव्या बाजूला परत तुम्हाला थ्री डॉट दिसतील, त्यामध्ये व्ह्यू ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करून तुम्ही तुमचं वैयक्तिक शौचालयाचं ॲप्लिकेशन तुम्ही घर बसल्या स्टेटस सुद्धा चेक करू शकता मित्रांनो. त्यासाठी इथं ट्रॅक स्टेटस या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्या शौचालयाचं जे ॲप्लिकेशन आहे मित्रांनो त्याची सर्व डिटेल इथं दाखवली जाणार आहे मित्रांनो, तुम्ही लाईव्ह बघू शकताय. तर मित्रांनो लक्ष द्या, एकदाचा शौचालय योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुमचा फॉर्म हा गव्हर्नमेंटकडे चेकिंगला जाणार आहे, म्हणजे swachh bharat mission योजनेला चेकिंगमध्ये जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर तिथून तुमचा फॉर्म तुमच्या पंचायत समितीला आणि पंचायत समितीतून तुमच्या ग्रामपंचायतीला व्हेरिफिकेशनसाठी म्हणजे पडताळणीसाठी येणार आहे मित्रांनो. हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा लक्षात घ्या. तुमच्या ग्रामपंचायतीचे जे कर्मचारी असतील मित्रांनो, म्हणजे ग्रामसेवक किंवा इतर जे कर्मचारी असतील, शिपाई वगैरे, ते तुमच्या घरी येऊन तुमचं शौचालय आहे की नाही याची पाहणी करतील मित्रांनो, म्हणजेच ते व्हेरिफिकेशन करतील आणि ते पडताळणी करून ते तुमच्या शौचालय आहे की नाही याचं जिओ टॅगिंग करून त्यांच्या पद्धतीने पडताळणी करून त्यानंतर वरती तुमचं ॲप्लिकेशन सबमिट करतील मित्रांनो. तर तुमचं काम काय आहे मित्रांनो, तर तुम्हाला वैयक्तिक शौचालय योजनेचा ऑफलाईन फॉर्म असतो मित्रांनो, कुठेही तुम्हाला झेरॉक्सच्या दुकानावर सहजपणे मिळून जाईल मित्रांनो. शौचालय योजनेचा ऑफलाईन फॉर्म तुम्हाला घेऊन त्याला पूर्णपणे भरून घ्या आणि त्यानंतर त्यामागे तुमचा जो शौचालयाचा फोटो असेल मित्रांनो तो फोटो चिटकवा आणि त्याला तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक तुम्ही जे ऑनलाईन ॲप्लिकेशन भरताना दिलेलं आहे ते जोडा आणि ते कागदपत्र, ही सर्व कागदपत्र तुमच्या ग्रामसेवक असतील त्यांच्याकडे जमा करून टाका मित्रांनो. म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतीचे जे ग्रामसेवक असतील मित्रांनो त्यांच्याकडे तुमचं शौचालय योजनेचा ऑफलाईन फॉर्म घ्या, तो फॉर्म भरा आणि त्या फॉर्मला तुमचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक जे तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन भरताना दिलेलं आहे ते ते कागदपत्र जोडा आणि हा फॉर्म तुमचे जे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक असतील मित्रांनो त्या ग्रामसेवकांकडे जमा करून टाका. त्यानंतर ते तुमचं ॲप्लिकेशन पंचायत समितीला व्हेरिफिकेशन करतील आणि पंचायत समितीतून व्हेरीफाय करून पंचायत समितीतून व्हेरीफाय करून तुमचं ॲप्लिकेशन वरती एस बी एमला पाठवलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो सर्वात शेवटची स्टेप म्हणजे त्यानंतर डायरेक्ट तुमच्या आधार कार्डला लक्ष द्या मित्रांनो, काय सांगतोय, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना कोणतंही बँक पासबुक देऊ द्या मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, इंडिया पोस्ट, कोणतंही असू द्या मित्रांनो, तुमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन भरताना तुम्ही कोणताही बँक पासबुक देऊ द्या, एकदाच तुमचं पंचायत समितीतून म्हणजे तुमच्या ग्रामपंचायत असेल किंवा पंचायत समिती असेल, तुमचं ॲप्लिकेशन व्हेरीफाय झाल्यानंतर डायरेक्ट तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्याद्वारे डायरेक्ट तुमच्या बँकेत ते पैसे ट्रान्सफर केले जाणार मित्रांनो. म्हणजेच तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्या बँकेत तुमचे शौचालय योजनेचे पैसे येणार आहेत मित्रांनो. हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो. बऱ्याचदा मी सांगतो तुम्हाला तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे, बँक लिंक आहे, तर तुमच्या आधार कार्डला अजूनही तुम्हाला माहिती नसेल की कोणती बँक लिंक आहे, तर आपल्या चॅनलवर मागचाच व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्यावर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ माहिती सांगितली आहे की तुमच्या आधार कार्डला तुमची कोणती बँक लिंक आहे हे तुम्ही सहजपणे चेक करू शकताय. तर जाऊन तो व्हिडिओ बघा, त्याने तुम्हाला सहजपणे कळून जाईल की तुमच्या आधार कार्डमध्ये कोणती बँक लिंक आहे. तर मित्रांनो आधी सांगितल्याप्रमाणे तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्या बँकेत तुमचे पैसे ट्रान्सफर केले जातील मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो शौचालय योजनेचा फॉर्म तुम्ही घरी बसलून अगदी सहजपणे अप्लाय करू शकता मित्रांनो. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.